आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
श्री बळवंतराव यादव हायस्कूलमध्ये भारुड लोककला प्रशिक्षण कार्यशाळा उत्साहात संपन्न. पेठवडगाव येथील श्री बळवंतराव यादव हायस्कुलातील कला विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांना भारुड या लोककला प्रकारचा अध्ययन अध्यापनाबरोबरच आपल्या महाराष्ट्रातील लोककलांची माहिती व्हावी, तसेच विद्यार्थ्यांकडून या लोककलांचे संवर्धन आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून विद्यालयात भारुड लोककला अध्ययन अध्यापनाची कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणेचे कला विषय समिती सदस्य माननीय श्री धनाजी कराडे यांनी भारुड या लोककला प्रकाराचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान उपमुख्याध्यापिका सौ एम आर पोळ या होत्या. या प्रशिक्षण कार्यशाळेची सुरुवात मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून झाली. यावेळी माननीय श्री धनाजी कराडे यांनी भारुड या लोककला प्रकाराचा प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनात ते म्हणाले, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. भारुड या लोककलेचे जनक संत एकनाथ महाराजांनी सोळाव्या शतकात सामान्य जनतेला आध्यात्मिक आणि नैतिक शिक्षण देण्यासाठी भारुडाचा प्रभावीपणे वापर केला. जरी संत ज्ञानेश्वर, नामदेव यांच्यापासून त्यांची सुरुवात झाली असली तरी संत एकनाथांनी या साहित्य प्रकाराला लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचवले. यावेळी या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाचे विभागीय अध्यक्ष श्री धनाजी कराडे, कला विभाग प्रमुख श्री संदीप बावचकर, कला अध्यापक श्री संतोष कांबळे, सौ अंजली कौंदाडे यांच्यासह कलावंत आणि प्रशिक्षणार्थी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सातवी ई, आठवी क आणि नववी क मधील विद्यार्थ्यांनी भारुड या गीतांचे प्रात्यक्षिक सादर केले. प्रशिक्षण कार्यशाळेचे प्रास्ताविक पर्यवेक्षक श्री पी बी पाटील यांनी केले, तर आभार श्री एस बी कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एस बी बावस्कर यांनी केले. ही प्रशिक्षण कार्यशाळेसाठी कला विभागाने विशेष परिश्रम घेतले. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री अविनाश पाटील, उपमुख्याध्यापिका सौ एम आर पोळ, पर्यवेक्षक श्री श्री मनोज शिंगे, श्री संताजी भोसले, श्री पांडुरंग पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्था अध्यक्ष श्री गुलाबराव पोळ, उपाध्यक्ष श्रीमती विजयादेवी यादव, सचिव सौ विद्या पोळ, कार्यवाह श्री अभिजित गायकवाड यांचे प्रोत्साहन लाभले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.